ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सायलीला न्याय मिळवून मिळणार आहे नियतीकडूनच. प्रियाची एका झटक्यात स्वतः अश्विन हकलपट्टी करणार आहे, फरफटत प्रियाला घराबाहेर काढणार. कारण अश्विनच्या समोर आलेलं भयानक सत्य पहिल्याच रात्री त्याला समजलेलं आहे. असं पहिल्या रात्री अश्विनला काय समजलं, दुसऱ्या दिवशी प्रियाची हाताला धरून हकलपट्टी का केले, सगळं सगळं पाहू. इकडे इकडे सायली सकाळी सकाळी देवाकडे प्रार्थना करते की प्रिया कोणत्याही हेतूने माझ्याकडे आलेली असू दे, या घरामध्ये ती आता सगळ्यांना त्रास देण्यासाठी आलेली आहे, पण तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये तिच्या विरुद्ध लढण्याची शक्ती दे. ती या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं वाईट काही कारस्थान करणार नाही, या सगळ्यासाठी मला आता शक्ती दे, असं म्हणत आता इकडे सायली देवी आईकडे प्रियाला धडा शिकवण्याची शक्ती मागत असते, पण प्रियाला धडा आता इकडे नियती शिकवणार असते. त्यानंतर अर्जुन आणि सायली त्या आता बुटीकमध्ये चाललेले असतात. ज्या बुटीकमध्ये साक्षीच्या विरुद्ध पुरावे सापडतील की साक्षी त्या बुटीकमधून कपडे घेत होती, जेणेकरून साक्षीचे कपडे घेतानाची रिसीट सापडली तर साक्षी या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहे हे सत्य समोर येणार असतं आणि त्याचमुळे दोघं जण त्या तिकडे जायला निघतात. त्याआधी आता सायली मधुभाऊंना भेटून मग दोघं जण ज्या वेळेला बुटीकच्या दिशेने जायला निघणार त्याच वेळेला प्रिया आता सायलीला आउट हाऊसमध्ये जाताना पाहते आणि प्रिया विचार करते, नाही नाही, मला ह्यांच्यावरती नजर ठेवण्यासाठीच महिपतने इकडे पाठवले, त्यामुळे जे काही असेल ते मला लवकरात लवकर यांच्याकडे लक्ष ठेवून शोधायला पाहिजे. म्हणून प्रिया या दोघांचा बोलणं ऐकल्यासाठी लपत छपत तिकडे जाते. तेव्हा मधुभाऊ सांगायला लागतात, साऊ बाळा, मला काय वाटतं माहिती आहे का, तू या सगळ्यामध्ये त्या प्रियापासून जरा सावध राहा, कारण ती मुळातच इकडे आलेली आहे तो तुझा संसार मोडण्यासाठी, ती या सगळ्यामध्ये तुझ्या संसाराला वाट लावण्यासाठीच आलेली आहे. त्यावरती मग आता प्रिया त्यांचा मागोमाग करत येते आणि आता ती प्रिया हे सगळं ऐकायला लागते. यावरती सायली सांगते, मधुभाऊ आता आपल्याकडे खूप मोठा आता एक काम येणार आहे, या सगळ्यामध्ये आपल्याला साक्षीच्या विरोधात पुरावा सापडलाय आणि प्रिया ते पुरावा कोणता हे ऐकण्यासाठी ज्या वेळेला जाते त्यावेळेला आता मधुभाऊ आणि सायली यांचं लक्ष तिकडे जातं आणि दोघं जण तिच्याकडे पाहायला लागतात. तर प्रिया तिकडे असल्याचं दोघांना समजतं, म्हणून दोघं जण बोलता बोलता थांबतात आणि प्रियाचं त्यावेळेचं बोलणं ऐकायचं राहून जातं. मग प्रिया आता आपल्या इकडे येऊन विचार करते, नाही नाही, काहीतरी साक्षीबद्दलचा पुरावा यांना सापडलाय, ही गोष्ट खरी आहे. साक्षीबद्दलचा हा पुरावा या सगळ्यामध्ये काय असेल ही गोष्ट मला समजून घ्यायला पाहिजे. मला महिपत शिकरेला सावध करायला पाहिजे, त्याला सांगायला पाहिजे की काहीतरी आहे जे ह्या लोकांना गोष्टी सापडल्यात. म्हणून ती महिपतला फोन लावते.
आणि ती महिपतला सांगायला लागते, हे बघा, जे काम तुम्ही माझ्यावरती सोपवले ते काम मी अचूक पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सांगायचं महत्त्व, माझं महत्त्व तुम्हाला कळलंच पाहिजे. मी आज मधुभाऊ आणि सायली या दोघांचं बोलणं ऐकले, त्यांना काहीतरी पुरावा सापडलाय आणि आता बुटीक बुटीक असं ते काहीतरी बोलत होते. यावरती मग आता नागराज आणि महिपत हे बोलणं ऐकत असताना महिपत म्हणतो, माझ्या लक्षात काही गोष्टी आल्यात, त्यांच्याकडे काहीतरी असं वस्तू आहे की जर त्या बुटीकमधलं ती वस्तू आहे ही गोष्ट सिद्ध झाली, पण बुटीकमधून साक्षी आता कपडे घेते हे सिद्ध झाले नाहीये. म्हणजे आता हा माझ्या हातात खूप मोठा पुरावा लागलाय. यावरती प्रिया म्हणते, मी तुम्हाला फुकटची मदत नाही हं करणार, तुम्ही वेळोवेळी मला याचा मोबदला द्यायला पाहिजे. महिपत म्हणतो, तुला जो काही मोबदला द्यायचा ना तो मोबदला ऑलरेडी आम्ही देऊन झालेला आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता नक्की ते दोघं जण कुठे जाणार आहेत, काय जाणार आहेत किंवा त्या दोघांना या सगळ्यामध्ये काय नक्की माहिती मिळाली हे तू आता अर्जुन सायलीवरती लक्ष ठेव. यावरती इकडे प्रिया सांगते, माझं कामच या घरात ते झाले की अर्जुन सायलीवरती लक्ष ठेवायचं. महिपत म्हणतो, जास्त टिव टिव करू नकोस, अर्जुन सायलीवर लक्ष ठेव. शेवटचं वाक्य अश्विन ऐकतो आणि अश्विन म्हणतो, काय ग तन्वी, काय झालं? अर्जुन आणि सायलीवरती लक्ष ठेव. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच प्रिया की नाही नाही, आईचा मला फोन आलेला की अर्जुन सायलीला या सगळ्यामध्ये आपलंसं करून घे म्हणून लक्ष ठेव असं. यावरती अश्विन म्हणतो अच्छा, पण घाबरलेल्या प्रियाचा चेहरा अश्विनच्या लक्षात येतो, काहीतरी गडबड आहे, इतकी का तन्वी घाबरले, मी तर साधा सोपा सरळ प्रश्न तिला विचारला होता. असा विचार करत आता अश्विन विचार करतो, प्रतिमा आत्याचा फोन होता ना, मला का नाही बोलायला दिलंस, बाकी घरातल्या कोणाशी का नाही ती बोलली. यावरती प्रिया सांगते, नाही रे, कसं माहेरी आलेल्या मुलीला आपल्या आईसोबत बोलायला एकटीला चांगलं वाटतं म्हणून मी बाहेर आले होते. पण अश्विनला डाऊट येतो आणि अश्विन विचार करतो, नाही काहीतरी गडबड आहे, अर्जुन सायलीवरती लक्ष का. त्याच वेळी आता इकडे अर्जुन सायलीला सांगत असतो, चला लवकरात लवकर आपल्याला त्या बुटीकमध्ये जायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला या कार्बन कॉपीचं सत्य काढता येईल. म्हणजे जी कार्बन कॉपी आपल्याला हवी आहे ती कार्बन कॉपी घेता येईल. म्हणून दोघं जण बुटीकमध्ये जायला निघतात. त्याच वेळेला प्रिया बाहेरून हे सगळं ऐक आणि प्रिया त्या दोघांच्या रूमच्या बाहेर असताना इकडे पुन्हा एकदा अश्विन तिला पकडतो आणि तो विचार करतो, काय चाललंय काय तन्वीचं, म्हणजे मी फोनवरती बोलणं ऐकलं तेव्हा पण तिने मला सांगितलं की नाही मी असं बोलत नव्हते, मी आत्ता सुद्धा हे सगळं करतोय, तर तेव्हा पण ती मला सांगते की नाही मी हे नाही करत आहे.
काय नक्की हिच्या मनात चाललंय? अर्जुन दादा आणि सायलीवरती लक्ष ठेवायला हिला कोण सांगत असेल? नक्की काय सत्य असेल अश्विनला काही कळत नाही. पण त्याच वेळेला अश्विन विचार करतो, ही प्रतिमा आत्यासोबत बोलत होती की कुणासोबत हे तिचा मोबाईल मला ती झोपल्यावरती चेक करायला पाहिजे. मग आता प्रिया गाढ झोपेत असताना अश्विन विचार करतो की मी हिचा मोबाईल चेक करतो आणि अश्विन मोबाईल घेतो. जसा जसा अश्विन मोबाईल बघतो तसं तसं त्याच्या रागाचा पारा चढतो. त्याला कळतच नाही की आपल्याकडून इतकी मोठी चूक कशी काय झाली आणि त्याच्यावरती महिपत शिकरे हे नाव असतं. अश्विन विचार करतो महिपत शिकरे आणि मग तो महिपतला कॉल करतो. ज्यावेळी अश्विन महिपतला कॉल करतो त्याच वेळेला तिकडून महिपतचा आवाज येतो, बोला प्रिया, काय नवीन खबरबात कळली कळली का? अर्जुन आणि सायली कोणत्या पुराव्याबद्दल बोलतायत? ते कोणता पुरावा शोधण्यासाठी चाललेत ते? तुला त्या घरात कशासाठी ठेवलंय? अर्जुन सायलीचा पुरावा शोधण्यासाठी ना? मग त्यांचा पुरावा सापडला का? लवकरात लवकर मला काय ते कळव. हॅलो बोल, काय पुरावा सापडला तुला? त्या अश्विनसोबत लग्न कशासाठी केलेस? ह्याच कारणासाठी ना? मग अर्जुन सायलीच्या मागावरती राहा, पुरावा शोध आणि माझ्या पोरीला सोडवण्यासाठी मधुकर पाटलाला अडकवण्यासाठी मला मदत कर. काय तुला पुरावा सापडलाय बोल. असं म्हणत इकडे महिपत बोलतच असतो, पण इकडे अश्विन सगळं ऐक. आता तो अश्विन प्रियाला इकडे विचारायला लागतो. अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी तू त्या मगाशी म्हटलेस प्रतिमा आत्याला फोन केलेलास, तू फोन कुणाला केलेलास? यावरती प्रिया म्हणते, अरे का रे, म्हणजे तुला माझ्यावरती संशय आहे का? मी प्र माझ्या आईलाच कॉल केला होता, असं काय करतोयस अश्विन? अरे लग्न नाही झालं तर तू माझ्यावरती संशय घ्यायला लागलास का? अश्विन तू का असं वागतोयस, तुला माझ्यावर डाऊट आहे का? यावरती अश्विन सांगतो, नाही तसं नाही. प्रिया म्हणते, बघ बघ माझा मोबाईल बघ. असं म्हणत प्रियाने डिलीट केलेला नंबर आता अश्विनला दाखवतो. मग मात्र अश्विनची खात्रीच पटते, काहीतरी गडबड आहे, माझ्यापासून खूप मोठी गोष्ट लपवली जाते. पण काय लपवलं जातंय, काय लपवलं जातंय हे सगळं महिपतची ही का मदत करते, ही साक्षीची का मदत करते? मग आता अश्विनला काहीच गोष्टी कळत नाहीत. अश्विन विचार करतो, या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा असेल तर मला आता सायली वहिनीशी बोलायला पाहिजे. मग अश्विन सायलीला बोलायला येतो आणि अश्विन सायलीला विचारतो, मला एक गोष्ट सांगशील का, आपली तन्वी आणि महिपत शिकरे यांचे काय संबंध आहेत? सायली सांगते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे, कारण मुळातच प्रिया ही महिपत शिकरेला मिळालेली आहे. तुम्हाला माहिती आहे का, खून ज्या वेळेला झाला तेव्हा साक्षी त्या तिकडे खुनाच्या ठिकाणी होती. साक्षीने खून केला असं मधुभाऊ सांगतायत, पण ही सांगते मधुभाऊंनी खून केलाय. तुम्ही इतके दिवस मधुभाऊंना ओळखताय ना, म्हणजे ती साक्षीला वाचवण्यासाठी हे सगळं करते आहे. अश्विनला ही गोष्ट लक्षात येते आणि अश्विन म्हणतो, पण महिपत शिकरे आणि तुझे काही संबंध?
यावरती सायली सांगते, तुम्हाला माहिती आहे ना महिपत शिकरे किती नालायक माणूस आहे, आपल्या बाबांना अडकवण्यासाठी किती त्यांनी काय काय केलंय. यावरती आता अश्विन चिडतो. अश्विन चिडतो आणि सगळ्या घरच्यांना बोलव. अश्विन पूर्णाजी, प्रताप आणि कल्पना या तिघींना बोलवून सांगतो, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मी आज ज्या वेळेला तन्वीला फोनवरती बोलताना ऐकलं तेव्हा मी ऐकलं की अर्जुन सायलीवरती लक्ष ठेव, पण या सगळ्यामध्ये तिने सांगितलं की प्रतिमा आत्याचा फोन आहे. पण नंतर मी ज्या वेळेला फोन चेक केला त्यावेळेला मला ज्या गोष्टी कळल्या त्या खूप भयंकर होत्या. प्रताप म्हणतो, काय बोलतोयस तू? यावरती अश्विन म्हणतो, महिपत शिकरेला कॉल केला होता तिने, मी कॉल लॉग बघितली, महिपत शिकरेला कॉल होता. मी पुन्हा एकदा कॉल केला तर महिपत शिकरे कॉलवरती मला बोलला की या सगळ्यामध्ये तन्वी तू त्या घरामध्ये माझ्यासाठी गेलेस, माझं सगळं प्रिया तू सगळे तिथली माहिती मला सांगायची आहेस, त्यासाठी तू अश्विनसोबत लग्न केलेलं आहेस ना. सायली अर्जुन कोणते पुरावे घेत आहेत ते पुरावे सांगायचे आणि माझी मुलगी साक्षी हिला सोडवायचं. महिपत हे सगळं बोलत होता. म्हणजे या ठिकाणी प्रिया आता महिपतची माणूस आहे आणि तो प्रिया प्रिया बोलतोय, तो तन्वी नाही बोलत आहे, म्हणजे तो तिला आधीपासून ओळखतोय. काय सत्य आहे, काय खरं आहे, काय खोटं आहे मला काही कळत नाही. मी तन्वीची विचारपूस पण केली. ज्या वेळेला मी तन्वीला विचारलं की महिपत आणि तुझा काय संबंध, त्यावेळेला ती मला बोलली की काही नाही, माझा आणि त्याचा काही संबंध नाही आहे, मी माझ्या आईला कॉल केला होता. इतकं खोटं जी मुलगी धादांत बोलू शकते ना, खरंच सायली वहिनी आणि अर्जुन दादा सांगतायत तितकीच ती खोटारडी आहे. मी सायली वहिनीला महिपत आणि तिच्या संबंधाबद्दल विचारलं, सायली वहिनी म्हणते तसा काही संबंध नाही आहे, पण प्रिया आधीपासून साक्षीला भेटते. आश्रम पाडण्यासाठी प्रिया आणि साक्षी दोघी एकत्र होत्या आणि आत्तासुद्धा ती लग्न करून अर्जुन दादा आणि सायली वहिनी यांच्यावरती लक्ष ठेवायला आणि पुरावे द्यायला आली. बुटीकमध्ये हे दोघं जाणार आहेत हे सत्य तिला समजलंय, ते ती महिपतला सांगत होती. असं म्हणत अश्विन खूप मोठा खुलासा करतो. तेवढ्यात तिकडे प्रिया आहे. तोपर्यंत ती यायच्या आधीच अश्विनने फोन करून रविराजांना सांगितलेलं असतं की रविराज काका तुम्ही घरी या, खूप मोठा गोंधळ झालाय. मुळातच रविराजांना हे लग्न ठरले हेच कळत नसतं आणि त्यात अश्विनने आपल्याला बोलवले. चिडलेले रविराज तडक घरी येतात. आता रविराज घरी आल्यावरती प्रियाचं थोबाड फोडत इकडे आता अश्विन सांग, का माझ्या भावनांशी खेळलीस तू? महिपत शिकरेवरती म्हणजे महिपत शिकरेचं काम करायला तू इकडे आलेली आहेस? यावरती प्रिया नाटक कर पाया पडायला लागते. नाही नाही कल्पना मामी तू तरी सांग ना, मी असं काही खरंच केलेलं नाहीये, अगं हा माझ्यावरती खोटे नाटे आरोप करतोय. यावरती अश्विन म्हणतो, हे जर का मला तिसऱ्या सांगितलं असतं ना तर मी विश्वास नसता ठेवला. मी पुन्हा एकदा प्रेमात हरलोय, मी तुझ्यावरती प्रेम केलं होतं, प्रेम करून मी तुझ्यावरती लग्न केलं, पण तू या सगळ्यामध्ये आता मला पूर्णपणे हतबल केलेला आहेस. मी या सगळ्यामध्ये हरलो तन्वी, मी खरंच हरलो. मी तुझ्याशी डील नाही करू शकलो. पूर्णाजी, मी हे लग्न नाही टिकवू शकत, असं म्हणत प्रियाचं थोबाड फोडत इकडे आता कल्पना, प्रताप आणि पूर्णाजी यांना कळतच नसतं की आपण काय बोलतोय, काय अश्विन बोलतोय आणि खरंच ही महिपतची माणूस आहे का? पूर्णाजी म्हणते, तन्वी, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू साक्षीला का वाचवतेस? तू रविराज किल्लेदार यांची मुलगी आहेस आणि त्यांची मुलगी साक्षी महिपत शिकरे अशा मुलीला का वाचवते? काय आहे ते? तुला ब्लॅकमेल करतायत का? यावरती आता इकडे सांगायला लागतो अश्विन, मला हिच्याशी काही देणं घेणं नाही आहे. ही कुणाला का ब्लॅकमेल करते, कुणाला का हे करते, याच्याशी देणं घेणं काही नाही. आत्ताच्या आत्ता हिने इथून चालतं व्हावं, चल, असं म्हणत तो फरफटत फरफटत प्रियाला घराबाहेर काढतो. प्रिया सांगत असते, अश्विन ऐक ना, माझं तुझ्यावरती प्रेम आहे. अश्विन म्हणतो, प्रेम? अगं खोटारडे मुली, महिपतला या घरची बातमी सांगतेस. काही झालं तरी तो माझा दादा आहे. किती काही झालं तरी मी त्याच्या विरोधात नाही काही करणार आणि तू या घरात येऊन विरोधात करतेस. सायली वहिनीला आम्ही वाईट समजत होतो, पण तू तू या सगळ्यामध्ये साप आहेस, साप. या घरात या सापाला थारा नाही. आत्ताच्या आत्ता चालते हो, असं म्हणत अश्विन फरफटत प्रियाची हकलपट्टी करून टाकतो. अश्विनच्या समोर सत्य आलंय, प्रिया महिपतची माणूस आहे. त्यानंतर प्रियाला फरफटत बाहेर काढल्यावरती रविराज काय ॲक्शन घेणार पाहणं फारच रंजक.